निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा कोल्हापुरातील नर्सरी बागेमध्ये पारंपरिक पद्धतीनं बैलगाडी आणि पालखीच्या लवाजम्यात शाही थाटात पार पडला. यावेळी यशराजे छत्रपती आणि यशस्विनी राजे छत्रपती यांच्या हस्ते पाळणा गायन झालं.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस सरला, दिवस सरला. प्रतापगडच्या पायथ्याशी.
श्रीमंत शाहू छत्रपती, जिल्हाधिकारी दौलत देसाई, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी कार्यक्रमस्थळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकात श्री शहाजी तरुण मंडळातर्फे श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांच्या हस्ते शिवाजी महाराजांचा जन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी आमदार ऋतुराज पाटील, आर के पवार, आयुक्त डॉक्टर कादंबरी बलकवडे, रियाज कागदी, कॉम्रेड दिलीप पवार, उदय शिंदे, सचिन शिंदे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवभक्त उपस्थित होते. Bureau report, live Marathi.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.